हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे हरितालिका आणि हरितालिकेच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि घरातली सगळी कामं आवरलेली आहेत, पूजा करायची आहे. तर आज मार्केटला जाऊन येते, पाऊस कमी आहे. गणपती आणि बाकीच्या आजची दोन्ही दिवसांची शॉपिंग आजच करून येते, तर तेही तुम्हाला बघायला मिळेलच. आणि त्यानंतर आल्यावरती मी घरातच पूजा मांडणार आहे, तर तेही तुम्हाला दिसेल. तर सगळ्या महिलांना, मुलींना तर छान अशी तयार व्हा, मस्त अशी हरतालिकेची पूजा करा आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता आम्ही निघतो.
तर आत्ता निघालो होतो गावामध्ये आणि भरपूर पाऊस होता, परंतु थोड्या वेळासाठी पाऊस उघडला. म्हटलं त्या आधीच जाऊन येऊया आणि दुपारी त्यानंतर पूजा करायची होती. तर गणपतीचं आणि ग हरतालिकेचं दोन्ही सामान आजच आणायचं होतं. पाऊस पडलेला असताना पावसाळ्यात बाहेर निघालं का खूप छान हिरवळ अशी दिसते. आणि गावात सुरुवात झाली तर ती सगळं डेकोरेशनचं सामान असं मस्त बाजार भरलेला होता. आणि ना गणपतीचे देखील भरपूर ठिकाणी स्टॉल लागलेले होते. भाजीपाला असो किंवा पूजेसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी जत्रा भरतात. तर जत्रेची तयारी देखील मोठ्या प्रमाणात चालू होती, पण पावसामुळे ना जत्रेत जायचं कसं हाच मोठा प्रश्न पडतो. त्यानंतर गावात आलो, सगळीकडे हा पूजेचाच बाजार होता.
हे कसे दिली जोडी?
पूजेसाठी लागणारी फुलं, पत्री, पूजेची पुडी अशा सगळ्या गोष्टी या बाजारात मिळतात.
फुल पण ना त्याच्यात?
त्या सगळ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं ना डेकोरेशनचं इतकं सामान होतं ना की काय घेऊन काय नको असं झालेलं होतं.
फुल वेगळं का? अच्छा, ते मधून दोन ठिकाणी.
पण मग काय विचार केला आणि ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेच घे त्याच घेतल्या. बाप्पासाठी हार घेतला आणि हे गावातलं मेन मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तेही छान बाप्पांच्या आगमनासाठी सजलेलं होतं. बघू शकतात किती सुंदर दिसतंय. आणि गावामध्ये ना असा हा पाट असतोच, तर पाटाला खूप छान पाणी आलं होतं ना, ते बघून खरंच खूप छान वाटत होतं.
जाऊन आलो आणि आता पूजा पण करायची आहे. तर गणपती बसवण्यासाठीची आणि आपल्याला या ठिकाणी बाकीच्या सगळ्या वस्तू घेऊन आलेली आहेत. फुलं पण आणली आणि गणपती बाप्पासाठी छान हार आणलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हार आहे. आणि मग आता आपल्याला डेकोरेशन करायचंच असतं, तर छान अशा या काही डी I वायज पण बनवणार आणि काही मी रेडीमेड पण आणलेली आहे.
तर फुलं, पूजेचं सामान, हे काही मला साचे मिळाले रांगोळीचे दहा रुपयाचे दोन, पाच फळं लागतात, ती पाच फळं पण आणलेली आहेत. तर सगळं सामान घेऊन आले, जेणेकरून कसं उद्या तर वेळ मिळतच नाही. केळी पण आणलेली आहेत, कारण की हरतालिका हा उपवास आपण फळांवरच करत असतो. आणि त्याचबरोबर <coughs> रताळी पण आणलेली आहे. पूजेसाठी जी पत्री वापरली जातं त्यामध्ये महत्त्वाचं असतं हे फूल, तर ते फूल पण आपण आणलेलं आहे आणि पूजेची पत्री पण आणलेली आहे, त्या ठिकाणी बघू शकता. आणि गणपती बाप्पासाठी महत्त्वाचं असतं ते केवड्याचं पान, तर ते पण या ठिकाणी आहे. पूजेच्या पुड्या, कुंकू आणलेलं. आणि त्यानंतर मला या खूप आवडल्या, तर मग मी एकशे वीस रुपयामध्ये मला सहा मिळाल्या, तर त्या मी घेऊनच टाकल्या. तर बघू शकता छान अशा आहेत. आता गणपती डेकोरेशन आपण करणार, तर तेही तुम्हाला दिसेलच. तर अशा पद्धतीने छान अशा आपण या आणलेल्या आहेत, सहा आहेत. सो आता सगळं हे आवरून घेते आणि त्यानंतर पूजा मांडणार आहे, तयार होते आणि मग पूजा करताना परत तुम्हाला भेटते. पूजेची पुडी वगैरे सगळं काही आणलेलं आहे.
त्यानंतर पूजेची मांडणी करायला सुरुवात केली. सगळं सा साहित्य आधी वरच्या रूममध्ये आणून ठेवलं, कारण की मी वरतीच पूजा मांडणार होते. पूजा ही दुसऱ्या दिवशीच उचलायची असते, त्यामुळे खाली मुलं असतात आणि हॉलमध्ये आपली एजा असते ना, त्यामुळे मग मी खाली मांडतच नाही, वरतीच मांडलेली होती पूजा. आणि शेजारच्या ताई पण येणार होत्या पूजा करायला, तर त्यांना म्हटलं तुम्ही तयारी करून या, तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करून ठेवते. तर छान अशी रांगोळी काढली, पाट मधोमध ठेवला आणि सग वर खाली वर खाली सतत करावा लागू नये ना म्हणून आधीच सगळ्या वस्तू वरती आणून ठेवल्या, जेणेकरून मी दोघींचीही व्यवस्थित पूजेची मांडणी केली. आणि त्या आल्यावरती आपली जी तुळशी सॉरी शिवलिंग म्हणजे पिंड बनवणार होते आणि त्यानंतर मग मी तयार होऊन पूजेला बसायचंच होतं. तर आधी सगळं व्यवस्थित आठवणीने घेऊन ठेवलं, उगाचच एखादी वस्तू विसरायला नको. तर अशा प्रकारे पूजेचं ताट देखील तयार केलेलं होतं, सुटसुटीत असं सगळं झालेलं.
सो अशा पद्धतीने पूजा वगैरे सगळं मांडून झालं. शेजारच्या ताई येणार आहेत पूजा करण्यासाठी, मग सगळी तयारी करून घेतली. आता साडी वगैरे घालते आणि त्यानंतर पूजेला आम्ही बसणार आहोत, तेही तुम्हाला दिसेलच. तर व्हिडिओ बघत राहा. सो सिंपल अशी छान मी रेडी झालेली आहे पूजा करण्यासाठी, तुम्ही बघू शकता. आणि ही साडी पण खूप सुंदर दिसत आहे, जी तुम्हाला काल दाखवलेली होती, देवी आईची साडी आहे ती. तर कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसते ते.
त्याला गेलो तेव्हा चालत होतं तेव्हा.
हां, तेव्हा टी शर्ट होतं एक.
तर या ठिकाणी शिवलिंग बनवत होतो. आमची तयारी पण झालेली होती. शिवलिंग बनवून आता मला लगेच पूजेलाच बसायचं होतं. शिवांश पण मध्येच होता, लुडबुड चालू होती, परंतु मग त्याला खाली एकटं कसं ठेवणार, त्याला पण वरती घेऊन आलो आणि तो त्याचा त्याचा खेळत होता, बघत होता. अशा पद्धतीने शिवलिंग बनवली आणि आम्ही दोघीही पूजा करायला बसलो. तर खूप साधी सोपी पूजा केली आणि आरती केली.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाची ओ वाळू सुख गौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुजन सुखकारी, शतकोटींचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासांतरी. लावते. आत्ताच पूजा वगैरे सगळं आवरून झालं आणि आता नंतर गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे. तर त्याच्या आधी शिवांशला मी खाऊ घालते आणि झोपवते आणि त्यानंतर चेंज करून घेते. आणि आजचा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर डेकोरेशनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. चला तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर आता शिवांश झोपलेला आहेत आणि मस्त आता डेकोरेशन करायला घेते. पिलू माझं छान झोपलंय, बघू शकतात. आणि त्याची खूप लुडबुड असते पण मजा पण तितकीच येते. चला तर मग आता मी डेकोरेशन करायला घेते.
आला रे आला, आला रे आला, आला रे आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. हा.
तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मला जितकं होईल तितकं तर मी आत्ता तरी केलेलं आहे. बघूया पुढे अजून काय काय होतंय. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये मस्त आपल्या गणपती बाप्पासोबत. तर व्हिडिओ बघत राहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.